वळूया पुढल्या बातमीकडे. मुंबईत भाजपाच्या विजयाची जोरदार तयारी सुरू आहे. गिरगाव इथं मिठाई बनायला सुरुवात झालेली आहे. उद्या लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आहेत आणि या निवडणुकामध्ये भाजपाला मोठं यश मिळेल अशी चर्चा सध्या सुरू आहे. एक्झिट पोलचे जे निकाल आहेत ते सुद्धा भाजपच्या बाजूने असल्याचेच समोर येत आहे. त्यामुळे आता भाजपच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. पाहूया.
रोल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाडू हे बुंदीचे बनवले जात आहेत. या बुंदीच्या लाडूमध्ये काय याचा विशेष आहे, हे बुंदीचे लाडू आपण बघू शकता की यामध्ये विजयाचा आस्वाद दिसत आहे, कारण की काल निकाल लागणार आहे. दोन हजार चोवीसचं मतदान हे झालेलं आहे आणि त्याचा निकाल हा उद्या लागणार आहे, पण त्या अगोदर हे बुंदीचे लाडू, विजयाचे लाडू बनवण्यात येत आहेत. भाजप पक्षाकडून अतुल शाह यांच्याकडे हे विजयाचे लाडू बनवण्यात येत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहा हजार लाडू बनवण्यात येत आहेत आणि लाडू बनवताना देखील आपण बघू शकता की जे कामगार आहेत त्यांच्या फेसवरती मोदी यांचा फोटो आहे आणि मोठ्या प्रमाणात लाडू हे तयार होत आहेत विजयासाठी, कारण की पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी जात आहेत आणि चारशे पारचा नारा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर अतुल शाह आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, उद्या ज्या सर्व देशाचं लक्ष लागलेलं आहे तो निकाल उद्या लागलेला आहे, काय सांगाल, तुम्हाला काय वाटते?
नाही, खरोखर जे जनसमर्थन आणि जो लोकांचा आशीर्वाद आहे, नक्की आम्ही उद्या प्रचंड विजय होणार आहे. पहिलं तर आम्ही नरिमन पॉईंटमध्ये प्रदेश कार्यालयात चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आशिष शेलार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे लड्डूचं लोकांमध्ये वितरण होईल आणि मग संध्याकाळी आमचं गोल देवल, सी पी टँक, भुलेश्वर माझा जो परिसर आहे त्याच्यामध्ये आम्ही लड्डू वाटू.
Thank you sir.
Thank you.
आपण बघितलं तर विजयाच्या अगोदरच तयारी ही पूर्णपणे करण्यात आलेली आहे, कारण की पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यासाठी जात आहेत आणि चारशे पारचा नारा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह मनोज जाळकर, Jai Maharashtra News, Mumbai.